अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. फक्त बघा, उद्या 5 जुलै शुक्रवार. अगदी आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की उद्या ज्येष्ठ मासातील अत्यंत महत्त्वाचा दिवस, कारण उद्या आहे ज्येष्ठ अमावस्या. उद्यापासनं ज्येष्ठ महिन्याची समाप्ती होत आहे आणि परवापासून आपला नवीन महिना आषाढ महिन्याची सुरुवात होत आहे. संपूर्ण वर्षभरात जेवढ्या अमावस्या असतात त्यातील काही अमावस्या ह्या उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाच्या मानल्या जातात. त्यापैकीच ज्येष्ठ अमावस्या ही विशेष महत्त्वाची मानली जाते. खास करून या अमावस्याच्या दिवशी स्नानाला, दानाला, ब्राह्मण भोजनाला आणि दीपदानाला विशेष महत्त्व आहे. उद्याच्या दिवशी करायच्या बऱ्याचशा सेवा, बरेचसे उपाय हे मागच्या काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेले आहेत. मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या अमावस्या तिथीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, उद्या जर या पद्धतीने तुम्ही स्नान केलं किंवा आंघोळीच्या पाण्यात जर या काही वस्तू तुम्ही घातल्या तर तुम्हाला धार्मिक स्थळी जाऊन जे आपण स्नानाचं पुण्य मिळवतो ना, ते पुण्य लाभेल. खरं तर जेव्हा विशिष्ट दिवस, दररोज नाही पण जेव्हा विशिष्ट दिवस, विशिष्ट तिथी मिती असते, म्हणजे पौर्णिमा, एकादशी, चतुर्थी किंवा अमावस्या, अशा काही दिवशी तुम्हाला असंख्य लोक, तुमच्या आजूबाजूची लोक, नात्यातील मित्रपरिवार तुम्ही बघत असाल तर ते लोक न चुकता धार्मिक स्थळी जातात, जिथे धर्मक्षेत्र असतं, सरोवरे असतात किंवा मग एखाद्या नदीचा उगम झालेला असतो, तर त्या ठिकाणी जातात. तिथे जाऊन आपलं जे धार्मिक स्नानाचं पुण्य आहे ते पुण्य मिळवतात. आता आपल्यालाही बऱ्याच वेळा असं वाटतं की मीही जावावं, मीही अशा पद्धतीचे स्नान करावं, माझ्याकडनं जर काही पापं घडलेली असतील ती नष्ट व्हावी, दुःख संकट संपावीत आणि माझ्या आयुष्यात सुख समृद्धी ऐश्वर्यांची प्राप्ती व्हावी. पण बऱ्याच वेळा अशी धार्मिक स्थळं आपल्या जवळ नसतात आणि त्यामुळे आपल्याला काही जाता येत नाही. पण आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही गोष्टी, अशा काही वस्तू सांगणार आहे. या वस्तू जर तुम्ही तुमच्या घरातील अंघोळीच्या पाण्यात घातल्या आणि त्या पाण्याने जरी तुम्ही स्नान केलं ना, तरी तुम्हाला धार्मिक स्थळी जाऊन जे स्नानाचं पुण्य लाभणार आहे तेच पुण्य लाभेल. तुमच्याकडनं कितीही मोठी पापं घडलेली असेल, काही नजर तुम्हाला लागलेली असेल, वाईट शक्ती त्रास देत असेल, जर कुठली तांत्रिक बाधा तुमच्यामध्ये असेल, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यातून नष्ट होतील आणि तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी ऐश्वर्यांची प्राप्ती होईल. अत्यंत प्रभावी सेवा आहे जी उद्याच्या दिवशी आपल्याला आवर्जून करायची आहे. जास्त काही नाही जमलं तरी चालेल, पण उद्या या पद्धतीने स्नान करा, सगळी नकारात्मकता संपून जाईल, सगळं शरीर पवित्र होऊन जाईल आणि त्यापुढे तुम्ही ज्या काही सेवा कराल त्या सेवाही तुम्हाला लागू पडतील. म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं माहिती आहे का, आपलं शरीरच अपवित्र असतं, आपण खूप साधना करतो, सेवा करतो, उपाय करतो, पण त्या फळीच जात नाही किंवा त्याचा लाभच होत नाही, कारण आपलं शरीर जे आहे ना ते पवित्र नसतं. आपल्यात काहीतरी बाधा, नकारात्मकता एवढी असते की आपण ज्या इच्छा प्राप्तींसाठी त्या सेवा करतो तर त्या सेवा पूर्णच होत नाही आणि पूर्ण झाल्या तरी त्या लाभ देत नाही. म्हणून जेव्हा स्वतःचं शरीर स्वच्छ कराल, शुद्ध कराल आणि त्यानंतरचं कुठल्या सेवा कराल तर 100% त्या सेवा आपल्याला लागू पडतात.
आता या सेवेसाठी किंवा उद्या तुम्ही जो उपाय करणार आहात त्याच्यासाठी तुम्हाला ही एक क्रिया रात्रीच करायची आहे. काय करायचं आहे, काळ्या रंगाचं छोटंसं कापड घ्यायचं. काळा कागद घेतलात, कापड घेतलं तरीही चालेल, समजा नसेलच तर मग कुठलाही कागद किंवा कापड घ्या चालेल. यामध्ये एक चिमूटभर तुम्हाला काळ्या तिळी घालायच्या आहेत. काळ्या रंगाच्या ज्या तिळी असतात ह्या चिमूटभर तिळी तुम्हाला त्या कागदात किंवा त्या कापडावरती ठेवायच्या आहेत. कागद असेल तर त्याची पुडी करा, कापड असेल तर त्याला गाठ मारून छोटीशी पोटली तयार करा. आपल्या उजव्या हातामध्ये ते घेऊन नकारात्मकता, निगेटिव्हिटी संपण्यासाठी त्या तिळींकडे बघून म्हणजे त्या पोटलीकडे बघून प्रार्थना करा. स्वतःवरून 7 वेळा त्या तिळी अशा ओवाळून घ्या, स्वतःवरूनच, ठीक आहे. त्याच्यानंतर जिथे तुम्ही रात्री झोपणार आहात तुमच्या उशीखाली किंवा तुमच्या बेडशीटखाली, तुमच्या गादीखाली ही जी पुडी आहे ती ठेवून द्या. रात्री छान झोपी जा. याने रात्रभरात जी काही नकारात्मकता, निगेटिव्हिटी, बाधा जे काही तुमच्यात आहे ते सगळं त्या तिळांमध्ये शोषलं जाईल. कारण काळी तीळ ही नकारात्मकतेचा नाश करण्यासाठी, तांत्रिक बाधा संपवण्यासाठी, इडापिडा नष्ट करण्यासाठी काळ्या तिळा ह्या अत्यंत प्रभावी मानल्या जातात, ठीक आहे. त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही सकाळी उठाल म्हणजे उद्याच्या दिवशी लवकर उठण्याचा प्रयत्न करा, कमीत कमी 6च्या आत उठा. उठल्यानंतर जे आंघोळीसाठी तुम्ही बाथरूममध्ये पाणी काढणार आहात तर त्यामध्ये ही पोटली घेऊन जा, ही पुडी घेऊन जा काळ्या तिळांची आणि हे काळे तीळ त्या आंघोळीच्या पाण्यात घाला. त्यामध्ये एक अर्धा ग्लास म्हणजे सॉरी एक अर्धा झाकणभर गोमूत्र, अर्धा झाकण पंचगव्य, अर्धा झाकण तुम्हाला गंगाजल टाकायचं आहे. त्यानंतर तुमच्या घरामध्ये असणारं जे आपलं खड्यांचं मीठ असतं, नसेल तर बारीक जे मीठ असतं, हे बारीक मीठ एक चिमूटभर घालायचं आहे आणि एक चिमूटभर पिवळी हळद घालायची आहे. हे सगळं तुम्हाला मगाने मिक्स करायचं आहे, एकत्रित करायचं आहे, ठीक आहे. एकत्रित करून तुम्हाला सगळ्यात अगोदर ओंजळीत असं पाणी घ्यायचं आहे आणि सगळ्यात अगोदर तुम्हाला तुमच्या कपाळापासून, डोक्यापासून हे पाणी सोडायचं आहे. तुम्ही जर बघत असाल, तुम्ही मोबाईलला बघा, टीव्हीला बघा, जी किंवा ज्या ठिकाणी मोठे मोठे मेलावे होतात तिथलं तुम्ही जर कधी बघितलं असेल किंवा धार्मिक स्थळी जर तुम्ही कधी गेला असाल तिथे जर तुम्ही कधी बघितलं असेल तर जेही लोकं तिथे जाऊन स्नान करतात ना ते लोकं कधीच तुम्हाला डायरेक्ट मग घेतलं आणि पाणी ओतलं असं दिसणार नाही. सगळ्यात पहिली ओंजळ भरून घ्यायची असते, ती कपाळापासून पूर्ण शरीरावरती सोडायची असते, जेणेकरून त्या सगळ्या वस्तूंनी आपलं संपूर्ण शरीर स्वच्छ आणि पवित्र होऊन जावं, हीच त्याच्या मागची एक भावना असते. संपूर्ण तुम्हाला कपाळापासून हे पाणी सोडायचं आहे. सोडत असताना तुम्हाला तुमच्या इष्टदेवतांचं किंवा तुमचं गुरूंचं स्मरण करायचं आहे. अशा 3 ओंजळभर तुम्हाला हे पाणी आपल्या स्वतःच्या शरीरावरती सोडायचं आहे आणि मग त्याच्यानंतर पुढचं जे स्नान आहे ते तुम्ही मगाने अंगावरती पाणी घेऊन करू शकता. स्वच्छ पवित्र स्नान करून झालं की त्याच्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. आपल्या घरातील जी फरशी आहे ती फरशी पुसायची आहे. फरशी पुसत असताना त्या फरशीच्या पाण्यात थोडंसं मीठ घालायचं आहे, थोडी हळद घालायची आहे आणि त्यातही थोडंसं गोमूत्र घालायचं आहे. जर उद्याच्या दिवशी अशी फरशी तुम्ही पुसली ना तर तुमच्या घरातील कोपऱ्या आणि कोपऱ्यात असणारी जी नकारात्मकता आहे ती घराच्या बाहेर निघून जाईल.
त्यासोबत घरामध्ये जर काही केर कचरा जळमट जाळे झालेले असेल तर ती तुम्हाला काढायची आहेत. न चुकता सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. तुळशीच्या समोर एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे आणि त्यासोबत आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती, माता लक्ष्मीचं यंत्र असेल तर त्यावरती थोडंसं कुंकू घालून तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही वेगवेगळ्या साधना उद्याच्या दिवसापासून करू शकतात किंवा जर तुमच्या घरात खूप नकारात्मकता साठलेली असेल, घरात खूप काहीतरी बाधा इडापिडा असेल तर नवनाथ ग्रंथाचं पारायण तुम्ही करू शकतात. याने सगळ्या घरातील नकारात्मक शक्ती जी आहे ती नष्ट होऊन जाते. संपूर्ण पारायण जे आहे ते एका दिवसातही करू शकतात किंवा त्यातील एक अध्याय 18वा किंवा त्यातील 16वा अध्याय तुम्ही वाचू शकतात. नाही तर उद्यापासून अमावस्यापासून सुरुवात करा आणि 8 दिवसात 7 दिवसात एक पारायण केलं तरीही चालेल. नवनाथ ग्रंथाचे काहीही मोठे जास्त नियम नाही आहेत, काही जास्त नाही, फक्त मांसाहार वगैरे वर्ज्य आहे. पण या ग्रंथाने तुमच्या घराची बांध खुली होईल, घरात सकारात्मकता येईल, घरात असणाऱ्या सगळ्या नकारात्मक शक्तींचा नाश होऊन जाईल. बघा, या पद्धतीने स्नान केलं, या पद्धतीने जर उद्याच्या दिवशी लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या सेवा केल्या, नवनाथ ग्रंथाचं पारायण केलं, घरातील जाळं जळमटं काढली तर नक्कीच तुमच्या घरात सुख शांती समृद्धी येईल. प्रत्येक अमावस्येला या गोष्टी करत चला, खूप चांगला अनुभव येईल. संपूर्ण महिना तुमचा सुखाचा आनंदाचा जाईल. आजारपण रोग घरात असतील तर ते नष्ट होतील आणि तुमच्या घरातील प्रत्येक गोष्ट, प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक कामात यशाची प्राप्ती होईल. तर अत्यंत साधा सोपा व्हिडिओ आहे, अत्यंत साधी सोपी माहिती सांगितलेली आहे. कसे वाटली आपली आजची माहिती किंवा कसे वाटले आपले आजचे उपाय नक्कीच कळवा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.